विद्यार्थी मैत्रिणींनो, काल आपण रंग माझा वेगळा ही सुरेश भटांची गझल पाहिली. समजावून मी सांगितली आहे तुम्हाला. काल मी सांगितलं होतं व्यवस्थित वाचून घ्या. आज मी तुम्हाला त्याची कृती सांगणार आहे. पान नंबर 29. कृती ज्यांनी सोडवली असेल त्यांनी फक्त तपासून घ्या, ज्यांनी सोडवली नसेल त्यांनी ती पाहून घ्या. तुम्हाला वहीत सोडवायची आहे. प्रश्न पहिला, अ खालील अर्थाच्या ओळी कवितेतून शोधा. कविता व्यवस्थित वाचली असेल तर तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर अतिशय पटकन सापडेल. 1, सर्वांमध्ये मिसळूनही मी माझे वेगळेपण जपतो. पा ओळ कोणती येते ते पान नंबर 28 वर आपली कविता दिलेली आहे. रंगूनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. लिहिलं. 2, मदत करायला येणारे अशा प्रकारे मदत करतात की त्याचाही मला त्रास होतो. म्हणजे त्या खालच्या ओळीमध्ये दिलं आहे त्याचं, कोण जाणे कुठून या सावल्या आल्या पुढे, मी असा की जा लागती या सावल्यांच्याही झळा. 3, हे कोणते अनामिक दुःख आहे की ज्याला सदैव माझ्याविषयी प्रेम वाटावे. हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. सापडलं? हे कशाचे दुःख ज्याला लागला माझा लळा. पूर्ण लिहिलं तरी चालू शकतं तुम्ही. राहती माझ्या सवे ही आसवी गीतापरी. पण ती जी ओळ दिली आहे ना की हे अनामिक, हे कोणते अनामिक दुःख आहे की ज्याला सदैव माझ्याविषयी प्रेम वाटतं. त्यानंतर चौथं दिलं आहे, आयुष्याने माझीच का बरे फसगत केली, अन कुठे आयुष्य गेले. पहा याच्यामध्ये अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सापडलं? व्यवस्थित लिहा, सांगण्याची आवश्यकता नाही. आतापर्यंत तुम्ही, मला वाटते चव्हाण सरांनी तुम्हाला सांगितलंच असेल की कशी सोडवायची आहे कृती. जर सोडवली असेल तर सांगण्याची आवश्यकता नाही. थांबवून देऊ का? पहा, आज मी तुम्हाला काल त्या दिवशीच्या पिरियडमध्ये सांगितलं होतं की मी मंगळवारी तुमच्या वह्या तपासणार आहे.
उद्या मी वह्या तपासणार आहे वर्ग 12वा अ, सगळ्या वर्ग 12व्या अच्या विद्यार्थिनींनी उद्या वह्या ज्या बाकीच्या जर समजा उद्या चारही वर्गाचे आपले एकदम पिरियड आहेत की समजा कोणत्याही वर्गाने पूर्ण वही आणलेली, मी जे विविध अभ्यास तुम्हाला करायला सांगितला होता ती पूर्ण वही आणायची आहे तुम्हाला. मॅडम हे थोडंसं राहिलं ते थोडंसं राहिलं असं असणार नाही, एकच वहीत लिहिलं असेल तरी चालेल मला, पण तुम्ही व्यवस्थित ती वही घेऊन या. मी ते टिक मार्क करून घेते आणि तुम्हाला त्याच्यावर मार्क टाकणार आहे. कृती क्रमांक 2 आ, कृती करा सांगितलं आहे तुम्हाला. कवितेतील विरोधी भाव दर्शवणाऱ्या गोष्टी. आपल्याला कवितेमध्ये प्रत्येक कडव्यामध्ये विरोधाभास दाखवला आहे की ही गोष्ट चांगली होते तर दुसरी वाईट. तुम्हाला कविता समजली असेल तर कविता कशी आहे, एखाद्या कलंदर व्यक्तीच्या माणसाची, म्हणजे ह्या कवीने स्वतः मी कसा आहे आपलं वैशिष्ट्य त्यांनी वारंवार सांगितलं आहे आणि जग कसं आहे. कवी स्वतःला काय म्हणतो, अन्यायाविरुद्ध पेटून उचलेला. मध्यरात्री त्यांनी सांगितलं मी कसा आहे, अन्यायाविरुद्ध पेटून उठणारा मी कलंदर माणूस आहे. म्हणून तर म्हणतो मी तर वेगवेगळ्या याच्यामध्ये अडकलेला असतो, आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीत वेगवेगळी फसवणूक होतही असते, पण मी ती न जुमानता त्याच्यातून कसा वापस पूर्णपणे न त्यात अडकता कसा निघतो हे तुम्हाला त्यांनी या कवितेत सांगितलेलं आहे. पहा, कवितेतील विरोधी भाव दर्शवणाऱ्या गोष्टी एक, अशा चार गोष्टी तुम्हाला लिहायच्या आहेत. साऱ्या रंगात रंगुनी रंग माझा वेगळा आहे. 2, साऱ्या गुंत्यात गुंतूनही माझा पाय मोकळा आहे. म्हणजे गुंत्यात अडकल्यावर गुंता माहिती आहे ना, गुंता दोऱ्याचा वगैरे गुंता होतो की नाही, मग ते दोरा सोडवता सोडवता आपल्या नाकात दमतो, गाठी पडत जातात, पण दोरा एकमेकांपासून वेगळा होत नाही. पण लेखक इथे काय सांगतात आहे, साऱ्या गुंत्यात कवितेतली दुसरी ओळ, गुंतुनी गुंत्यात साऱ्या पाय माझा मोकळा. मी जरी त्या सगळ्या याच्यामध्ये अडकलो असलो तरी पण मी कसा आहे, अगदी वेगळा राहू शकतो. माझं व्यक्तिमत्व, त्यांनी स्वतःच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू त्याच्यात मांडले आहेत तुमच्यासमोर की मी कसा आहे, मी अन्यायाविरुद्ध कसा उठतो, मला फसवणूक जरी केली तरी मी त्या फसवणुकीला कसा पुरून उरतो, स्वार्थी जो समाजातल्या स्वार्थी लोकांना कसा मी पुरून, त्यांच्या स्वार्थाला मी बळी नाही पडत, मी त्याच्यातून पण सही सलामत बाहेर पडतो. आपल्या व्यक्तिमत्वाचा एक एक पैलू सुरेश भटांनी मांडलाय की मी कसा जगतो, मी कसा मुक्त मनाने राहू शकतो. तिसऱ्या याच्यामध्ये पहा, उन्हाऐवजी सावल्यांच्या झळा मला लागतात आहे. उन्हाच्या झळा मी काल सांगितलं आहे, झावा म्हणायचो आपण. भर खूप कडक ऊन, तेव्हा उन्हाळा येत असतो ना, तेव्हा वारं जे वाहतं की नाही ते गरम वारं असतं, त्याला झावा म्हणतात, झावा. त्याला ॲक्च्युली झळा आहेत शब्द, खरा शब्द आहे. तर त्याच्याऐवजी ते काय त्यांनी सांगितलं आहे, उन्हाऐवजी सावल्यांची झळा. चौथी ओळ, मी असा की लागती ह्या सावल्यांच्याही झळा. सावल्या माझ्याकडे येतात आहे, पण या सावल्यांचाही मला, मी इतका संवेदनशील आहे, सेन्सिटिव्ह म्हणता की नाही तुम्ही, सेन्सिटिव्ह आहे की माझ्या अंगावर सावली पडली ना तरी पण मला त्रास होतो. सावली म्हणजे माझ्या आयुष्यामध्ये सुख जरी आलं तरी मला ते सुखही सोसवत नाही, त्या सुखाचाही मला त्रास होतो. आता नैराश्य, सुख दुःख याच्या कल्पना मांडल्या आहेत त्यांनी. नैराश्याने पूर्ण माणसाचं जीवन कसं भरलेलं आहे म्हणतो तो लेखक, नैराश्याने भरून व्यापलेलं आहे. मग ते नैराश्यातून आपण सही सलामत कसे बाहेर पडतो, मी त्या नैराश्याला कसा दूर करतो, किंवा समाजामध्ये पसरलेले नैराश्य दूर करणारा मी कोण आहे, तर मी त्यांच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे. जसा सूर्य काय करतो, सूर्य उगवल्यावर क्षणार्धात सगळा अंधकार नाहीसा होतो, तसा मी आहे. मी यांच्या आयुष्यामध्ये, माणसांच्या आयुष्यातलं नैराश्य, दुःख काय करणारा, दूर करणारा सूर्य आहे. चार, माणसाच्या मध्यरात्री मी हिंडणारा सूर्य आहे. त्यानंतर ई दिला आहे, जोड्या लावा. आता या तुम्हालाही लावता येतील. माणसाची मध्यरात्र, माणसाच्या आयुष्यातील नैराश्य. मध्यरात्री हिंडणारा सूर्य, नैराश्यातील आशेचा किरण. माझ्या पेटण्याचा सोहळा, इतरांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध पेटून उठण्याची वृत्ती. म्हणजे लेखकाने सांगितलं आहे, मी माझ्यावर जर अन्याय झाला तर मी तो अन्यायाविरुद्ध पेटून उठतोच, पण इतरांवर, समाजामध्ये कोणावर जर कोणी अन्याय करत असेल तर त्याच्या विरुद्धही पण लेखक आवाज उठवतात. ई एका शब्दात उत्तरं द्यायची आहेत तुम्हाला. कवीची सदैव सोबत करणारी आसव, पा दाखवली आहेत तुम्हाला त्या याच्यामध्ये. राहती माझ्या सवे ही आसवे गीतांपरी. दाखल माझ्या सवे आसव आहेत कशी, सदैव सोबत करणारी. 2, कवीचा विश्वासघात करणारे आयुष्य. खोट्या दिशा सांगतात ते तात्पर्य. 4, माणसाच्या अंधारमय जीवनात साथ देणारा सूर्य.
त्यानंतर दुसऱ्या याच्यात विचारलं आहे तुम्हाला, खालील शब्दाचे अर्थ लिहा. तात्पर्य म्हणजे सार किंवा सारांश. तात्पर्य काय आपण म्हणतो ना, एखादी गोष्ट तू सांगितलंच आहे, ए लंब बोलत बसू नको, काय आहे ते, तुला काय सांगायचं ते पटकन तात्पर्य सांग बा त्यातलं, किंवा सारांश रूपाने ती गोष्ट आपल्याला पटकन समजते. त्यानंतर आहे दुसरं लळा. लळा किंवा लळा म्हणजे माया, ममता किंवा प्रेम. आपल्याला लळा लागणे, प्रेम वाटणे हा शब्दप्रयोग आपल्याला माहीत आहे. त्यानंतर गुंता म्हणजे गुंता गुंत म्हणजे एकामेकामध्ये अडकून पडणे. सोहळा उत्सव किंवा समारंभ. त्यानंतर खाली दिला आहे तुम्हाला खालील ओळीचा अर्थ लिहा. आता हा अर्थ मी जसा सांगितला आहे तसा तुम्हाला लिहायचा आहे, फक्त अर्थ जसा तुम्हाला समजला तुमच्या शब्दात मांडायचा आहे. रंगुनी रंगात साऱ्या रंग माझा वेगळा, गुंतुनी गुंत्यात सारा माझा पाय माझा मोकळा. तुम्हाला जसं लिहिता येईल तसं लिहून आणा, जर चुकेल तर मी समजावून सांगते. रसग्रहण करण्यासाठी हे पूर्ण कवितेचा अर्थ तुम्हाला माहीत असला पाहिजे. म्हणजे कवी कसा काय म्हणतो, साऱ्या रंगात रंगोणी माझा रंग कसा आहे, वेगळा आहे. मी सगळ्या गुंत्यात जरी अडकलेलो असेल पण माझा पाय मात्र मोकळा आहे. मी पायात मध्ये बंधने घालून घेणारा नाही. माझं व्यक्तिमत्व कसं आहे, एकदम वेगळं आहे, निराळं आहे. मी त्यांनी सांगितलं की माझं व्यक्तिमत्व इतरांसारखं नाही. त्यानंतर कोणत्या काळी कळेना मी जगाया लागलो आणि कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. म्हणजे कोणत्या क्षणात मी जगण्याला जेव्हा सुरू केली, जगायला मी कोणत्या तरी बेसावत क्षणी काय केलं, जगायला सुरुवात तर केली खरी, हे मलाच कळलं नाही की मी जगायला केव्हापासून लागलो, पण हे आयुष्य जगताना माझ्या आयुष्याने काय केलं आहे, विश्वासघात केला आहे. काय त्यांनी खालच्या ओळीत त्यांनी सांगितलं आहे, आयुष्य गेले कापुनी माझा गळा. ह्या आयुष्याने माझा गळा कापणे म्हणजे विश्वासघात करणे. पान नंबर 30 वर पहा, काव्य सौंदर्य लिहायचं आहे तुम्हाला. माणसाच्या मध्यरात्री हिंडणारा सूर्य मी, माझियासाठी न पेटण्याचा सोहळा. माझ्यासाठी ते काय म्हणतात की मी माणसाच्या मध्यरात्री, माणसांसाठी जरी खूप अन्यायाने त्यांच्या आयुष्यामध्ये सगळीकडे नैराश्य पसरलेलं आहे, मग हे नैराश्य, हे दुःख दूर करणारा मी कोण आहे? मी सूर्य आहे. त्यांच्या आयुष्यातला अंधकार दूर करण्यासाठी मी तेजस्वी विचारांचा सूर्य आहे. अन्यायाला मी वाचा फोडणारा सूर्य आहे. माझ्यासाठी न पेटण्याचा सोहळा. या ओळीतून मी माझ्यासाठी जगतच नाही आहे. हे सगळं मी कोणासाठी उलाढाली करतो आहे, तर मी ज्या लोकांच्या आयुष्यामध्ये नैराश्य पसरलं आहे, ज्यांच्यावर अन्याय होताना मी समाजामध्ये अन्याय होताना पाहतो आहे, मग अशा विरुद्ध मात्र मी ठाम उभा राहतो.
त्यांच्या अन्यायाला वाचा फोडतो, म्हणजेच त्यांच्या आयुष्यातला अंधकार दूर करतो. त्यानंतर रसग्रहण करा. पूर्ण कवितेचा अर्थ लिहायचा आहे तुम्हाला, कविताच दिली आहे. सहाव्या याच्यामध्ये, पाचव्या याच्यामध्ये, सहाव्या याच्यामध्ये तुम्हाला अभिव्यक्त व्हावं म्हणते. 3 प्रश्न विचारले आहेत उभा अभिव्यक्ती करण्यासाठी. समाजात स्वतःचे वेगळेपण जपण्यासाठी प्रयत्न करावेच लागतात, सोदाहरण द्यायचं आहे. आपलं जीवन यशस्वी जगण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा ध्येय ठरवावं लागतं आणि ते ध्येय पूर्ण करण्यासाठी मग आपण काय काय प्रयत्न करतो. मग असे विशिष्ट का जर कालचे मन की बात कोणी जर कार्यक्रम ऐकला असेल कालचा रविवारी, महिन्याच्या सगळ्या शेवटच्या रविवारी माननीय पंतप्रधानाचा आपल्या मन की बात कार्यक्रम असतो. या कालच्या रविवारी मन की बातमध्ये त्यांनी असे वैशिष्ट्यपूर्ण आयुष्य जगणारे आणि त्याच्यासाठी सतत परिश्रम करणारे 3-4 लोकांची आपल्याला ओळख करून दिली की त्यांनी सगळं आपलं पूर्ण आयुष्य, म्हणजे नुकतंच एका नवीन जोडप्यांचं आपल्याला सांगितलं की नवीन लग्न झालेली जोडपी फिरायला जातात आणि त्या आता त्यांचं नेमकं नाव माहीत नाही मला, मी काल तो कार्यक्रम पूर्ण व्यवस्थित ऐकला. त्यांनी सांगितलं त्यांनी त्या एका बीचवरचा कचरा स्वच्छ करण्याचं व्रत घेतलं की ठीक आहे, लग्न झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी त्यांनी ते काम सुरू केलं. दिवसभर ते दोघंही नवरा बायको, नवीन नवरा नवरी दिवसभर ते काम करायचे. त्या बीचवरचा सगळा कचरा गोळा करणं, त्याचे त्यांनी विविध फोटो टाकले आहे. पंतप्रधानांनी त्यांना खूप खूप अभिनंदन केलं आहे, खूप शुभेच्छा पण दिल्या त्यांच्या कामासाठी. असं आगळं वेगळं काम करणाऱ्या लोकांचे 3-4 लोकांचे, एक डॉक्टर नर्सचं पण काल ते सांगत होते आपल्याला. तुम्ही जरूर असे कार्यक्रम ऐकत जा. त्या याच्यामध्ये या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे ना आपल्याला. जर कालचा कोणी कार्यक्रम ऐकला असेल रेडिओवरचा तर तुम्हाला ते सोदाहरण सहित उत्तर लिहिता येईल की काय काय करावं लागतं. प्रयत्नांची, आपण जे काम निवडलं आहे त्या कामावर आपली निष्ठा असायला पाहिजे आणि निष्ठा असेल तर ते काम आपण प्रयत्न किती असोत अतिशय सहजपणे करत असतो. मला वाटते प्लॅस्टिक निर्मूलनावर ते बोलत होते काल. तर काय काय करू हे तुम्हाला याच्यात 2-3 उदाहरणं लिहा. कालचेच उदाहरणं लिहिली पाहिजे असं नाही, तुम्ही आपल्या खेळातलं पण उदाहरणं देऊ शकता की जिंकण्यासाठी त्या त्या मुलींनी काय हे केले. त्यानंतर एका नृत्य अंगणाचंही लिहू शकता की तिचा पाय मोडला असतानाही तिने किती कष्टाने ते कला शिकली आणि जगप्रसिद्ध झाली. तुम्हाला कोणत्याही बेटा, तुम्हाला जे माहीत असेल उदाहरणं, तुम्हाला हीच लिहिली पाहिजे असेही नाही. तुमच्या शेजारी एखाद्या आजोबांनी आजीनी अपार कष्टाने काही मिळवलं असेल तर ते पण तुम्ही तुमच्या शब्दात मांडू शकता. दुसरा आहे प्रश्न आहे तुम्हाला, कवीच्या आयुष्याने केलेली त्याची फसवणूक तुमच्या शब्दात मांडा. इथे तुम्हाला कवितेचा सारांश लिहायचा आहे तुमच्या शब्दामध्ये. तिसरा आहे, मी मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे असे कवी स्वतःबद्दल का म्हणतो ते लिहायचं आहे. इथे पुन्हा तुम्हाला तेच लिहायचं आहे की कवी स्वतः किती प्रयत्न करतो. त्यांनी स्वतःला पहिल्याच ओळीत सांगितलं आहे की मी कसं आहे, तर मी इतरांवर जर कोणावर फसवणूक होत असेल तर मी त्याच्याविरुद्ध, त्या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा सूर्य म्हणून काम करतो. मग मी माझ्या याच्या गात बसत नाही की मी किती चांगला आहे वगैरे असं, पण दुसऱ्यांसाठी खोटेपणाचं त्यांनी सांगितलं. म्हणजे फसवी माणसे व दुसऱ्यांची वंचना करणारी माणसे खोटेपणाचा आव्हानून समाजात वावरत असतात. या महाभाग समाजावरची फसवणूक करण्यासाठी तत्पर असतात. त्यातून समाजात नैराश्याची मध्यरात्र सुरू झाली आहे. समाजात म्हणजे माणसांच्या आयुष्यामध्ये या मध्यरात्री जसा सूर्य झाकळून काय करतो, अंधाराचे साम्राज्य दूर करतो, तसा माणूसहीन मध्यरात्री मी कोण आहे, तळपणारा सूर्य आहे. माझ्या तेजस्वी विचाराने मी समाजातील नैराश्यांचा अंधकार दूर करणार आहे. हा विचार या कवीनी मी मध्यरात्री हिंडणारा सूर्य आहे असे स्वतःबद्दल उद्गार काढलेले आहेत. त्यानंतर खाली उपक्रम दिला आहे तुम्हाला, मराठी गझलकारांच्या गझला मिळवून वाचा. सहज तुम्हाला यूट्यूबवर हे गझल ऐकायला मिळू शकते किंवा आपण गाणे पण ऐकत असतो. त्यानंतर दुसरा आहे यूट्यूबवरील विविध गझल कार्यक्रम ऐकून आनंद मिळवा. तोंडी परीक्षेमध्ये तुम्हाला रंग माझा वेगळा ही गझल सादर करायची आहे, म्हणजे ही कविता तुम्हाला पाठ करून म्हणून दाखवायची आहे. ठीक आहे, तुम्हाला जसं जमेल तसं लिहा बेटा, खूप काही हे करू नका. उद्या मात्र नंतरच्या याच्यामध्ये आपण सातवी हे आहे ना भाग दुसरा, विंचू चावला हे भारूड घेणार आहोत. लेखक आहेत संत एकनाथ. जन्म आहे त्यांचा 1532 ते 1599. तुम्ही ते भारूड व्यवस्थित वाचून घ्या. लेखक परिचय आणि भारूड दुसऱ्या याच्यामध्ये मी सांगते. यातही तुम्हाला काही अडचणी असतील तर काल कौशिकीने मला काहीतरी विचारलं की हे काय कसं करायचं आहे मॅडम. मी तुम्हाला एक सांगितलं आहे, तुम्हाला ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी एका पेजवर व्यवस्थित लिहून ठेवा.
याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक आता आपला पूर्ण अभ्यासक्रम जवळजवळ पूर्ण होत आला आहे शिकवून. काही भाग तुम्हाला यांनी शिकवला चव्हाण सरांनी, आणि काही भाग मी शिकवला आहे. एका विद्यार्थिनीने मला सांगितलं की मॅडम आम्हाला व्याकरण हे नाही समजलं आहे, काय याच्यात मधलं अनुक्रमणिका पहा, उपयोजित मराठी पुन्हा एकदा समजावून सांगा. तर मला असं वाटते की आपण उपयोजित मराठी आधी घेऊन घेऊया. म्हणजे आपण ऑफलाईनमध्ये आपले जेव्हा पिरियड चालू असतात ना, कॉमन पिरियड असले की उपयोजित मराठी तिथे मी वर्गामध्ये तुम्हाला समजावून सांगते, म्हणजे मग व्यवस्थित, कारण उपयोजित मराठीवर तुम्हाला वेटेज आहे 16 गुणांचं. आणि याच्यामध्ये कसं आहे, शास्त्र जे जसं लिहिलं आहे तसंच लिहायचं आहे तुम्हाला, तुमच्या मनाने वाक्यरचना करायची नाही आहे. गणितासारखे मार्क पडतात त्याच्यामध्ये तुम्हाला, कारण जसं असेल तसंच जर आपण लिहिलं, त्यांनी जे म्हटलं तेवढंच केलं तर आपल्याला अगदी गणितासारखे पायरी पायरीने क्रमाक्रमाने लिहायचे आहे. ठीक आहे ना. आपण काय करू, ऑफलाईनमध्ये उद्या तर माझा पिरियड आहे तर त्या दंतकथा आपली संपून जाईल. उद्या तिसरा पिरियड आहे चारही वर्गाचा एकत्र, तर मी दंतकथा हे पूर्ण करते. आज ती दंतकथेचं राहिलेला एक पेज तुम्ही व्यवस्थित वाचून या आणि त्याच्या कृतीवरचंही आणि तुम्हाला समजावून देते. आणि नंतरच्या सोमवारपासून पुन्हा आपले पिरियड होतील ना, तेव्हा मात्र आपण उपयोजित मराठीकडे वळूया. ठीक आहे. म्हणजे मग तुम्हाला जे काही अडचणी असेल ते लिहिल्या जातील ना तुमच्या, नाही का. मात्र एक सगळ्यात महत्त्वाचं आहे, अडचणी एका वहीवर व्यवस्थित लिहायच्या आहेत. वहीवर म्हणजे पेजवर प्रत्येक, की पाठाची ही अडचण, कवितेतली हे, आणि जो प्रश्न तुम्हाला समजलेला नाही तो प्रश्न व्यवस्थित लिहायचा आहे. मग काय करू आपण, अ वर्गाचे हे, ब वर्गाचे आणि क वर्गाचे अशा 3 वेळा समजावून घेऊ. थांबू, भेटू बेटा पुढच्या पिरियडला.